राज्याचे मुख्यमंत्री आदरणीय देवेंद्र भाऊ फडणवीस राज्याचे महसूल मध्ये तथा प्रदेशाध्यक्ष चंद्रशेखर बावनकुळे राज्याचे कार्याध्यक्ष देवेंद्र चव्हाण साहेब राज्याचे माजी मुख्यमंत्री खासदार अशोकरावजी चव्हाण साहेब यांच्या सर्वांच्या सूचनेनुसार काल मला पावनकुळे साहेबांनी नांदेड महानगर कार्यकारी अध्यक्ष म्हणून ह्या प्रधान माझी नेमणूक केलेली आहे ती नेमणूक पूर्ण संघटन पर्व जे चालू आहे त्याकरता ही केलेली निवडणूक आहे येणाऱ्या काळामध्ये होणारी आमची नोंदणी नांदेड उत्तर आणि मध्ये तो महानगरचा भाग आहे आमचा जास्तीत जास्त व्हावी त्याकरता माझी नेमणूक केली आहे त्याचबरोबर येणारी आगामी स्थानिक स्वराज्याची निवडणूक असो इतर निवडणुका असो त्या सर्वांकरता माझी नेमणूक केली आहे भारतीय जनता पक्षाचे सर्व माजी अध्यक्ष प्रदेश पदाधिकारी प्रदेश सदस्य या सगळ्यांना सोबत घेऊन चांगल्या पद्धतीने काम करावं असा आदेश आदरणीय प्रदेशाध्यक्ष दिलेला आहे त्यानुसार आज संध्याकाळीच आम्ही आज संघटन मंत्र्याच्या उपस्थितीमध्ये बैठक लावलेली रेस्ट हाऊसला सहा वाजता त्या बैठकीमध्ये सर्वप्रथम ध्येय आमचं हे राहणार आहे की राज्यामध्ये जर दीड करोड सदस्य करायचे आहेत पूर्ण भारतीय जनता पक्षाचे पंचावन्न लाख सदस्य झालेले आहेत पंच्याण्णव लाख करण्याकरता आमच्या शहरामधून कमीत कमी उत्तर दक्षिणमध्ये मिळून एक लाख नोंदणी करण्याकरता आमचं हे एकतीस तारखेपर्यंत टार्गेट आहे आजची बैठक त्या अनुषंगाने बोलवलेली आहे आणि येणाऱ्या काळामध्ये सर्वांना सोबत घेऊन हा भाजपचा किल्ला करणार आहोत त्या सगळ्याची पाठल लागणार आहे मग अशोक चव्हाण साहेब असो आमचे सर्व पाणीचे आमदार असो सर्व पदाधिकारी असो माजी अध्यक्ष असो महापालिकेचे सर्व नगरसेवक असो आणि येणाऱ्या काळामध्ये महानगरपालिकेवर भारतीय जनता पक्षाचा झेंडा फक्त आम्ही जाणार